कशी गाडी आहे ना, यायला पाहिजे होती आतापर्यंत.
राम राम.
राम राम.
कुठे जायचं?
अचानक वाडी.
अचानक वाडीला?
हा, तुम्हाला कुठं जायचं?
मला पण तिकडे जायचंय, पण हा रस्ता कुठे जातो?
रस्ता कुठं नाही जात.
मग?
हे इथंच आहे.
हा का?
हा हा.
अचानक वाडीला काय काम काढलं?
सासरवाडीला चाललो.
मग सासरवाडी तुमची?
हा. तुम्ही कुठं चालले?
मी चाललो पोर पाहायला.
पोर?
हा.
कोणाला?
हा?
कोणाला?
मला.
तुमच्या मुलाला?
नाही नाही, मला स्वतःला.
तुम्हाला?
<laughs>
ठीक आहे ठीक आहे, या या या.
हा?
या ना.
पोर सोर किती?
मला?
हा.
नाही अजून.
लग्न का केलं?
झालंच नाही.
मग तुम्ही तर बरं सासरवाडीला चालले.
चाललोय बघायला.
म्हणजे अजून सासरवाडी झाली नाही?
नाही.
आणि बघायला चालले?
हा, होणारी.
तुम्ही तिकडे चालले का पाहायला?
हा.
म्हणजे बघून ठेवली का?
काय?
पोर.
नाही अजून बघायची.
मग आहे का कधी?
काय?
पोर.
कोणाला?
मला.
तुम्हाला?
हा.
कशाला?
लग्नाला.
कोणाचं करायचं?
माझं.
तुमचं?
हा.
का मुलाचं?
नाही हो, माझं स्वतःच.
अच्छा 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 अच्छा.
बाई, चल बाई, कम बस आहे ना गं बाई अजून. काय हो, कुठं चालले तुम्ही?
तुम्ही?
आम्ही अचानक वाडीला चालले मी.
का आला?
काही नाही, ते माझे मामा आहे का, तर त्यांनी सोयरीक बोलावली मला पाहण्यासाठी. माझा आहे ना घटस्फोट झालेला आहे माझा, नाही का.
कधी?
लय दिवस झाले.
हा का?
हा.
काही पोर सोर आहे का तुला?
काही नाही मला अजून.
कोण आहे मामा तवाले?
तिकडंच आहे अचानक वाडीला.
काय नाव त्यांचं?
गंगाधर.
गंगाधर?
हा.
गंगा मामा?
तुला काय माहिती?
म्हणजे गंगा मामाच्या कोण तुम्ही?
गंगा मामाची?
हा.
सासू आहे का?
अहो भाशी ना.
हा, बा बा बाशी.
कशा स्वस्ती का?
हैला गंगा मामा.
हा, माझे सख्खे मामा आहेत ते.
मग मी चाललोय गंगा मामाकड.
कशाला चालले तुम्ही?
पोरगी बघायला.
ए यार, तू इकडे ये ना, तिकडे काय गेला लगेच? हा, त्याच्या नादाने गाडी जाईल निघून जरा इकडून उभं राह. म्हणा गंगा मामाच्याकडे चाललोय.
तुम्ही गंगा मामाची भाची?
हा.
गंगा मामाने आम्हाला बघितलं, बोललेलं आहे पोरगी बघायला तुला.
मला त्याला फोन केला होता अगोदर.
गंगा मामाने?
हा.
तुला काय म्हणला मामा?
तो म्हणा लवकर या जावाई.
म्हणजे बघायच्या आधी जावं म्हणला. येतोय गंगा मामा.
म्हणजे काय चाललं नेमकं तुमच्या दोघात हलबल?
म्हणजे गंगा मामाने तुला सांगितलं, मला
तुला बोलवले का?
कशी गाडी आहे ना गाडी अजून मग?
गाडी इकडून येईल ना.
इकडून येणार आहे का?
हा, इकडे जायचंय ना.
हा.
हा, मग तुला बोलवले का?
मला बोललेलं आहे पोरगी बघायला. तुमचं लग्न नाही झालेलं?
नाही झालं माझं, मी सांगितलं ना आत्ताच घटस्फोट.
अरे पहिलं वय ना, तू ऐकतोय कुठे? तुझ्या कानात काय ठोकेले?
बस स्टॉपवर काय चाललंय तुमचं हे?
तू कोण आता?
कोण का तू?
मी कोण म्हणजे मी मुलगी.
हा, दिसतंय ते मुलगी आहे.
काय सांग आता.
पण कुठं चालली?
अचानक वाडीला.
काय आला आता?
बाई.
काय?
अच्छा वाडील काय?
तुम्हाला काय करायचं?
अचानक वाडीला?
हा.
तू कशाला चालली अचानक वाडीला?
मला सोयरीक बघितली माझ्या मामांनी.
कोणी?
माझ्या मामांनी.
काय नाव म्हणली तुझ्या मामाचा?
बनसी मामा.
बनशी मामा?
हा.
अरे गंगा मामाचा भाव आहे काय बनशी मामा?
आता गंगा मामा कोण?
बनशी मामाचा भाव आहे.
काय रे, तुला तर गंगा मामाने फोन करेल ना?
बनशी मामानी.
पण गंगा मामाचा बनसी मामा कोणी काही नाहीये. कोणी गंगा मला नाही माहिती कोण ते.
ते सख्खे भाऊ आहे.
तुम्हाला कसं माहिती?
आम्हाला फोन मध्ये सांगितलं होतं त्यांनी, आम्ही दोघं भाऊ आहे म्हणा, तर दोघाय काय आहे म्हणा.
मला बनशी मामाने केलता फोन आणि तुला गंगा मामाने केलता.
मला दोघांचे आलते.
मग मला दोघांचे आलते.
ए खरं बोल बरं का तू.
तू बनशी मामाची भाची का?
हो.
लग्न झालंय तुझं?
घटस्फोट झाला.
मग तुम्ही सख्या दोघी बहिणी आहे का मग? सख्या चुलत?
मला नाही ओळखीची ती, मला काय माहित कोण आहे ती.
मग तू काकाची कोण?
अहो भाशी बोलले नाही का?
हा आणि ही?
बनशीची.
हा, मग सख्या चुलत बहिणीच ना मग.
काय बाई.
हे काय तुमचं हे असं बोलणं?
किती दिवसानंतर झाला लग्न झाले हो घटस्फोट?
4 दिवसांनी.
का बरं?
4 दिवसांनी का म्हणून?
ते काय ना, नवरा मला सोडून लगेच गेला कामावर.
कामावर?
म्हणजे बाहेर गावी हो.
मग तो लगेच घेतलं का?
अहो तिला नेलं नसेल त्याच्यामुळे ती इथं राहिली. असं असेल तिचं काय ऐका नाही का पुरी?
बनशी मामाला फोन करून सांग ना.
काय?
पाहुणे आलेत म्हणा फाट्यो.
ए अरे गप्प ए.
काय?
मी चाललोय ना आता.
तो काय काय म्हणजे तुझा आता तुझा का बाबा काय?
तू काय चाल, तू जा ना गंगा मामा संग. मी जातो बनशी मामाकड, तू जाय गंगा मामाकड.
अरे थोडा विचार कर जायचा, जर नाही गंगा मामा झाला तर बंश मामा की तू.
मी बनशी मामा संग फायनल करतो, तू गंगा मामा संग फायनल कर.
काय चाललं तुमचं बन्सी गंगा बन्सी गंगा?
STची वाट बघत होत.
तुम्हाला म्हणायचं नेमकं काय आहे दोघांना?
आम्हाला बनशी मामाकडे जायचंय, आपलं गंगा मामाकडे जायचंय आणि गंगा मामाकडून बनशी मामाकडे जायचंय.
हा बस, नाही गंगा मामा जमलं तर बंश मामा जमून घेऊ.
हा हा, तुम्हाला कुठं जायचं म्हणले?
खरं.
अचानक वाडीत चालले मी माझ्या मामाकडं, सांगितलं ना तुम्हाला एकदा.
गंगा मामाकड.
हा
हा
तू कुठं झाली म्हणली?
बनशी मामा कर,
बन्सी मामाकडे.
अचानक वाडीलाच
हा,
लग्नासाठी
तुमचं झालं का नाही आणखी?
व्हायचंय, आम्ही त्यासाठीच आलो.
Bye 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 bye.
त्यासाठीच मी आवरून चाललोय बॅग बिग भरून.
गंगा मामाने मला फोन केलता.
तुमचं नाही का?
अजून नाही होईल.
बाई अजून लग्न नाही झालं,
अवघड आहे.
तो मामाच म्हणला ना या लवकर म्हणून,
मसनात गावरा गेल्या अर्ध्या.
मग तुम्ही अगोदर करून बसले बा लग्न.
मग
यायला आपणच राहिलो पाहिजे माग.
शिक्षण किती झालं म्हणलं तो?
बीकॉम.
कधी
मामा तसं बोलला नाही.
कधी केलं तुला BCom?
काय? आत्ता 2 वर्ष झाले.
मग चालू आहे का अजून BCom करून का?
हा.
असं असं बरं मी काय आणतो
काय
काय पाहुणं?
आता एवढं लांब जावं बनशी मामा का गंगा मामा का, मग आता हाय चारही आपण इडच एक जागा उभं आहे, इडच घेऊ ठरून
हां काय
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 लग्नाचं आपल्या
कोणाचं? कोणा संग?
यांच्या संघाच.
आमच्या संग?
आत्ता?
आणि मग
नाही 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 जमणार नाही ते.
का का नाही जमणार?
नाही नाही, तुमचं वय कुठं, आमचं वय कुठं? हा
मग आमच्या वयाला काय होतं?
पण आम्हाला तर पसंत पाहिजे ना. पण
म्हणजे माझ्या मामांनी माझ्यासाठी तुम्हाला दोघांना बोलवलं का?
हा,
हा मग कसे लागत?
हे असे?
गंगा मामाने बनशी मामाला सांगितलं, बनशी मामाने आम्हाला फोन केला.
हा
बाय बाय बाय, माझ्या मामाला एक अक्कल नाही राहिली, काही पाहुणे बोलायला लागले.
ते म्हणा आमच्या भाषा मोकळ्याचं म्हणा.
आम्हाला नाही करायचं, तुम्ही नाही आवडत आम्हाला.
नाही
मग आता गंगा मामाला आणि बनशी मामाला काय सांगायचंय मग? त्यांनी तर बोललेलं आहे.
हा काय मग
बरं झालं हे असे इथंच भेटले.
बरं
ST आहे ना अजून, आपण गेलो असतो ना गंगा मामाकड बनशी मामाकड.
काय नाही काय नाही, जायचं नाही तिथं आमच्या घरी.
का?
आम्हाला तुम्ही पसंत पण नाही. अर्धा लय वय झालंय, अर्धा अर्धा डझन तुम्हाला लेकरं.
बरं ये बघ,
आधी आम्हाला गंगा मामाला आणि बनशी मामाला भेटू द्या ना.
नाही नाही, आमच्या मामाच्या घरी नाही यायचं तुम्ही दोघांनी पण.
हा, काय गरज नाही.
हा परत सांगितलं नाही म्हणतात.
गंगा मामा कड मी जाईन, बनशी मामाकडे हे जाते. ऐका ना,
बन्सी मामा माझे आहेत.
हा ना, मग मी बनशी मामाकडे जाणार आणि गंगा मामाकडे ते जाणार,
गंगा मामा माझे मामा आहेत ते,
मग मी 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 येतो ना.
मग ते जाणार ना. हा,
अजिबात जायचं नाही.
बरं मी काय म्हणतो ऐकते का? हे बघ, तुला एकदम सुखाने ठेवील राजाच्या राणीवाणी, तुला कुठलंच काही कमी पडणार नाही.
काय तुमच्याकडे एवढं सुखाने ठेवायला?
काय हे बघ, माझा बँक बॅलन्स आहे. हा 5 कोटी.
किती आहे? 5 कोटी?
हा बैलगाडी,
हा हा होय,
4-5 म्हशी आहे.
हा का?
हा सगळं सगळं तू टेन्शन घेऊ नको, तुला गोव्याला यायला त्याला फिरवायला नाही जाईल.
बंगला, फोर व्हीलर सगळं आहे? हा का? हा होय, अयो खरंच होय.
हा हा
गोव्यापेक्षा पुढं लांब जाऊ आपण.
तुमच्याकडे काय एवढं असं?
माझ्याकड 6 JCB आहेत आणि 6 कोटी बॅलन्स आहे माझ्याकड.
6 कोटी?
हा, आता मी हेलिकॉप्टर बुक केलंय. सांज सकाळ ते आलं का इथून बसायचं डायरेक्ट पाचगणी, इथून बसायचं डायरेक्ट महाबळेश्वर, इथून बसायचं डायरेक्ट उटी म्हैसूर. मध्ये कुठं थांबायचं नाही. थंड हवेच्या ठिकाणी जाऊ, थंड थंड खाऊ आणि थंड पडू.
तुमचं कॅन्सल मग हो.
हा?
बरं तुमच्याकडं ना.
नाही नाही, ते गंगा मामा तुम्हाला भेटतेन, मी बनशी मामाच्या भाचीला
एक.
हा हा, ते माझ्याकडे स्थळ बघायला आलेले.
भेटन. हा, आणि दुसरं महत्वाचं म्हणजे तिकडं उटी म्हैसूरला आहे ना, मी 5 फ्लॅट बुक केलेत.
हा का?
5 फ्लॅट?
हा,
ए मला त्यातलं एक द्या ना.
तुझा फिक्स झालं का मला सांग, मग मी त्यातला एक फ्लॅट तुला देतो.
हा, मग आपण चौघे जाऊ संगच.
फिक्स झाले सांग,
झालं जवळ जवळ, आता काय राहिलंय?
आधी विचारून घे.
ए बरं, मी काय झालं फिक्स आता आपलं.
हा फ्लॅट देते ना ते.
आता एक संगत जाऊ ना.
बरं झालं आमचं, चला.
झालं?
हा.
यांना कशाला न्यायचं आपल्या हेलिकॉप्टर मध्ये?
नाही नाही, त्यात फक्त ST कशी आहे ना अजून?
काय?
मी बघत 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 आलो इथं तुम्हाला.
काय झालं?
हो बोला ना.
तिकडं भरणं करायचं पडलंय कांद्याचं. शेवटचं पाणी आहे कांद्याला तुम्हाला दोघांना.
काय
हा,
कसलं?
आली आली ST आली, ST आली.
आले का?
अयो
वरच्या रानात तुला पाणी द्यायला सांगितलं होतं, खालच्या रानात तुला पाणी द्यायला सांगितलं होतं. हा, कुठे निघले तुम्ही दोघं?
अहो सरपंच, तुम्हाला सांगू का, आम्ही तुमचं करू करू पक्क जाम झालो हो. खरंच. आता आम्ही ना याला चाललोय.
काम सोडून द्यायचं का तुम्हाला दोघांना माझ्याकडचं?
नाही नाही, फक्त एकच दिवस काय रे बा.
नाही, दुसरीकडे ठेवू का?
काय कामाला इथे?
न
होय, कामाला आहे तुमची तर.
हा, दोघं पण.
बाई बरं झालं बाई, तुमच्यामुळं
बसा ना, गपचूप बसा ना.
काय
वाचलं. पहा ना.
दोन्ही कामाला आहेत माझ्याकडे.
आम्ही गागा मामा का मशी मामा चाललोय
कशाला?
कामाला?
अचानक वाडीला.
अचानक वाडीला.
हा, पोरगी पाहायला.
बर,
हा, तुम्हाला माहिती आहे आमच्या दोघांचं होईल नाही.
नाही तुमचं झालेलं नाहीये, होत आहे का तुमचं?
हा हा.
पाहुणे, मी जातो ते पाणी द्यायचंय.
कुठे कुठे?
हो, आम्हाला फसवलं यांनी दोघांनी.
चला दोघंही चला. पहिलं भरणं करा, नंतर पुरी बघायला जा. हा, आतापर्यंत नाही सुचलं, वय चालले कुठं? हा, शेवटचं पाणी आहे कांद्याला.
अहो इको तिकून भेटल्या घेऊ तर करून.
कोण?
या का या दोघी?
हो, मला म्हणलंय 5 कोटी रुपये माझ्याकडं.
ते म्हणे 6 कोटी रुपये आहेत.
आहे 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 आहे.
फ्लॅट आहे, हे आहे, ते आहे.
काल 50 रुपये माझ्याकडून घेतलेत बरं का, याने 150 रुपये घेतलेत बरं का.
बाई काय? हा बाबो, आणि
यांच्याकडे 5 कोटी आले कुठून?
Bye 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 bye.
तुमची इथं कामाला हवेत उडत होते काय?
कामाला आहे असं का?
हा हे रे, बंग
हेलिकॉप्टर.
आणि तुम्हाला काय म्हणले ते?
बंग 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 बिंगिता म्हणे.
ते म्हणे माझ्यासोबत लग्न कर, माझ्याकडे 6 करोड रुपये आहेत, 5 फ्लॅट आहेत.
यो भाऊ, यो.
हा ना, हा ना दोघं.
हो नाही ना.
हा, एखादा हानतीन ना धरून.
आम्हाला हाणता, आम्हाला फसिता काय?
हा, चला कामावर.
आम्हाला फसिता? हे रे, जाऊ ना जाऊ त्यांना पाच.
कांदा.
चला घरी आता.
बाई बरं झालं बाई, वाचलं बाई यांच्यामुळे आम्ही.
ST कशी आहे ना गाडी अजून?
आली गाडी.
तू पण आला का?
हा.
आईला.
सरपंच आत इस्कूल पळून आलो.
अरे त्या सरपंचाला नव्हतं काही काम, बरं झालं चांगलं चाललं होतं. भेटली असती तर भेटली असती सोयरीक, कमीत कमी लग्न झालं असतं, नंतर बघितलं असतं काय करायचं आणि काय नाही.
मग नाही नाही, 8 दिवस राहिला तरी चाललं असतं.
हा ना राव.
8 दिवस भले निघून गेला तरी चाललं असतं.
आईला आता ते गेले, आता काय होईल रे?
नाही आता असं करू, त्या गेलं असेल मामाची.
हा. हा.
आता आपण मागून जाऊ.
जायचं का?
मग महेश मामा गंगा मामा का.
तू गंगा मामाकड, मी बनशी मामाकड. हा चल.
हा, असं करू का? त्या घरीच असतील, चला आता.
तू काय देतो?
मग
मी सांगतो ना गंगा मामाला.
नाही नाही, दोन आहे त्या.
हा, मी गंगा मामाला सांगतो, बनशी मामाला मी भेटतो, म्हणन पाहुणा बघितलाय, पाहुणा चांगला आहे, मग पाहुण्याला काय त्रास बा उगाच.
चल मी बनशी मामाला सांगतो का पाहुणा पाहिला म्हणून चांगला आहे म्हणून.
काय?
चल.
नको नको नको.
हा
आईला तू येतोच भाई.
हा चल.
चल.